नमस्कार मंडळी, तर सर्वांना घटस्थापना आणि नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. मला माहिती आहे की हा व्हिडिओ थोडासा लेट झालेला आहे, पण आज एडिट करून मी पाठवत आहे. तर सर्वात आधी मी जमीन स्वच्छ केली पाणी टाकून आणि त्याच्यानंतर कधी नाही ते हा रांगोळीचा डबा उघडला, ते पण नवरात्रीच्या निमित्तानं ह्याला योग आला. त्याच्यानंतर माझ्याकडे लक्ष्मीचा एक छाप होता रांगोळीचा, तो मी काढून घेतला. आणि माहीत नाही मी कधी काढलेली लास्ट टाईम रांगोळी, पण आज मी काढायला घेतली आणि मला जमत एवढी नव्हती, तर मी छोटंसं असं पानं वगैरे काढून ती रांगोळी पूर्ण केलेली आहे. आणि मला इथे एक गोष्ट आठवली, जेव्हा मी हायस्कूलला होते तेव्हा आमचे सर शिकवत होते, शिकवता शिकवताच त्यांनी आम्हाला ही गोष्ट सांगितलेली होती की जेव्हा पण तुम्ही रांगोळी काढाल ना त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकत जा. ते मराठीचे सर होते आमचे आणि त्यांनी आम्हाला ही गोष्ट सांगितलेली, कारण रांगोळी ना किती पण तुम्ही सुंदर काढा, पण त्याच्यामध्ये जर तुम्ही हळदी कुंकू नाही टाकला ना तर ती रांगोळी सर्व गुण संपन्न होत नाही. पण जर तुम्ही हळदी कुंकू टाकला तर त्या रांगोळीला शोभा येते आणि ती रांगोळी एकदम उठून दिसते आणि सर्व गुण संपन्न होऊन जाते. आणि ही गोष्ट मला आठवत असते जेव्हा जेव्हा पण मग आम्ही असं हे करतो त्यावेळी. आणि अशा खूप साऱ्या आठवणी असतात, जेव्हा प्रत्येक वेळी म्हणजे सण असू दे काही असू दे, आधीच्या सगळ्या गोष्टी आठवत असतात. आणि इथं मी ती पूर्ण रांगोळी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा तुम्हाला कशी वाटते रांगोळी. आणि हळदी कुंकू पण मी न चुकता याच्यामध्ये टाकलेला आहे. रांगोळी वगैरे झाली, मग पूजा वगैरे करून घेतली. आणि इथं बघू शकता जसं आपण आपल्या गावाघरामध्ये पूजा करतो सेम त्याच पद्धतीनं मी ही केलेले आहे. सध्या आमच्याकडे मंदिर नाही आहे, पण हे जे शोकेस कपाट आहे त्यामध्ये सध्या मी देव पूजवलेले आहेत. आणि म्हटलं की आपण इंडियावरूनच जे काही मंदिर आहे ते मागवूया, जेव्हा केव्हा आमच्या घरचे येतील तेव्हा. तर तोपर्यंत जे काही देव आहे ते सगळे ह्या कपाटामध्ये पूजवलेले आहेत. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तर तोपर्यंत बाय बाय.